नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, MCCच्या वतीनं MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडची ऑल इंडिया लेवलची प्रक्रिया जी आहे ती 9 तारखेला चॉईस फिलिंगच्या संदर्भानं संपलेली होती. ऑफिशियली हा जो राऊंड आहे हा उद्या 12 सप्टेंबर रोजी पब्लिश होणार आहे. परंतु या राऊंडच्या संदर्भानं विद्यार्थी व पालकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. यासोबतच महाराष्ट्राचा MBBS BDSचा राऊंड साधारण कधी सुरू होईल त्याबद्दलही मार्गदर्शन करणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले MBBS BDSचा जो दुसरा राऊंड होता, त्या MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडच्या संदर्भाने अनेक नवीन कॉलेजेसला त्यामध्ये मान्यता मिळालेली होती. जवळजवळ 18 नवीन कॉलेजेस त्या ठिकाणी, 23 नवीन कॉलेजेस त्या ठिकाणी आलेले होते. बऱ्याचशा जागा त्या ठिकाणी वाढलेल्या होत्या. एक्झिस्टिंग काही कॉलेजेसला त्या ठिकाणी सीट्सची वाढ त्या ठिकाणी झालेली होती. याशिवाय बऱ्याचशा डीम युनिव्हर्सिटी कॉलेजेसला ॲडिशनल इनटेक कॅपॅसिटी जे येते त्या ठिकाणी त्यासाठी मान्यता मिळालेली होती. थोडक्यात ओव्हरऑल जवळजवळ 2700 सीट्स या नव्यानं उपलब्ध झालेल्या होत्या. तर गव्हर्नमेंटच्या केसमध्ये ऑल इंडिया 15% कोट्यामध्ये ज्या सीट्स आहेत त्या MCCच्या राऊंडमधून भरल्या जातात आणि डीम युनिव्हर्सिटीच्या केसमध्ये 100% सीट्स ह्या MCC थ्रूच भरल्या जातात. तर महाराष्ट्राच्या बाबतीत विशेष करून चार कॉलेजेसला बऱ्यापैकी सीट्स वाढलेल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्यानं भारती विद्यापीठ पुणे, भारती विद्यापीठ सांगली या ठिकाणी जवळजवळ 100 100ची सीट्सची इंटेक वाढलेली आहे. याशिवाय MGM Sambhajinagar plus Datta Meghe Wardha या ठिकाणी पण 50ची इंटेक त्या ठिकाणी वाढलेली होती. म्हणजे जवळजवळ 300 जागा ह्या महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये उपलब्ध झालेल्या होत्या. यामुळं महाराष्ट्रामध्ये एखाद्याला डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यायचं आहे तर जो नॉर्मली जो ट्रेंड आहे की सेकंड राऊंडमध्ये डीम युनिव्हर्सिटीचा जो कट ऑफ असतो तो बऱ्यापैकी वाढत असतो. परंतु हे जे काही नवीन सीट्स ॲड झाले त्यामुळं काही अंशी फार कट ऑफ वाढेल अशी परिस्थिती सध्या तरी दिसत नाही आहे, कारण 300 जागांची भर महाराष्ट्रामध्ये नव्यानं पडलेली होती. आता याला अर्थात ऑल इंडियातनं ॲप्लिकेशन्स येतात, परंतु मोस्टली मुलं त्यांच्या त्यांच्या लोकेशनला प्राधान्यानं प्रयत्न करत असतात आणि नंतर अदर स्टेटच्या कॉलेजला प्रयत्न करत असतात. महाराष्ट्राच्या मुलांच्या दृष्टीनं महाराष्ट्राची मुलं पहिले महाराष्ट्राच्याच कॉलेजला प्राधान्य देतात. त्यामुळं त्या ठिकाणी जे ते त्यांना फायदा होताना आपल्याला पाहायला मिळेल. सो सीट्स वाढलेल्या होत्या. फक्त यात अजून एक गोष्ट अपेक्षित होती, जी म्हणजे जे ESICचे नवीन कॉलेजेस जे अनाऊन्स झालेले होते ते मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध नव्हते. ते मोस्ट प्रॉबेबली पुढच्या येणाऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध होतील आणि ESICचे रिलेटेड जे विद्यार्थी आहेत त्यांना मग त्या ठिकाणी त्याच्यात प्रक्रियेत जाऊन ॲडमिशनसाठी प्रयत्न करता येईल. सो तुर्तास नवीन MBBSच्या डीम युनिव्हर्सिटीच्या संदर्भाने बऱ्यापैकी जागा वाढल्यामुळं महाराष्ट्रामध्ये अनेक मुलांचं MBBSचं स्वप्न पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळेल. हा एक प्लस पॉईंट होता दुसऱ्या राऊंडचा. आणि याशिवाय जे इतर कॉलेजेसमध्ये ज्या सीट्स उपलब्ध झाल्या, जे की ऑल इंडियामध्ये एखाद्याला जायचं आहे, स्टेट कोट्यामध्ये ज्याला चांगले गुण असल्यामुळे स्टेट कोट्यात न जाता एम्स असेल, जिपमर असेल किंवा इतर ठिकाणी जायचे, तर अशाही मुलांचा जो तो या दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला फायदा होताना पाहायला मिळेल. आता जो राऊंड जाहीर होणार आहे त्याची प्रक्रिया काय असेल, तो कधी होतोय आणि त्यानंतर ॲडमिशनची प्रक्रिया कधी कंप्लीट करायची ते शॉर्टमध्ये आपण बघूया. तर 12 सप्टेंबरला म्हणजे उद्या हा MCCच्या वतीनं राऊंड जाहीर होईल. तत्पूर्वी होऊ शकतं की आजच याची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट येऊ शकते. जर ती आली तर त्याचा व्हिडिओ आपण सेपरेटली बनवूया. परंतु 12 सप्टेंबरला म्हणजे उद्या मोस्ट प्रॉब्ली दुपारनंतर आपल्याला सिलेक्शन लिस्ट उपलब्ध होईल. ज्या मुलांना या दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी 13 सप्टेंबरपासून 19 सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ उपलब्ध असणार आहे. म्हणजे बऱ्यापैकी कालावधी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. या दरम्यानच्या काळामध्ये विशेष करून मराठवाड्यात, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना, मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांना 17 सप्टेंबरची सुट्टी असू शकेल बँकेला, परंतु ठीक आहे, पुढे मागे ते त्यांना ते वर्किंग डेजमध्ये ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करतायत. सो 13 सप्टेंबरपासून 19 सप्टेंबरपर्यंत आपल्याला जे तर रिपोर्टिंग करायची असणार आहे. आता हे झालं ऑल इंडियाचा जो MCCचा दुसरा राऊंड आहे त्या संदर्भात. मग याचा महाराष्ट्राशी काय संबंध किंवा महाराष्ट्राचा राऊंड कधी जाहीर होईल किंवा महाराष्ट्राची प्रक्रिया कधी सुरू होईल, तर मोस्ट प्रोबॅबली आज किंवा उद्या CET सेलच्या वतीनं चॉईस फिलिंगच्या संदर्भामध्ये नवीन वेळापत्रक जे की कॅप राऊंड 2च्या संदर्भाने हे पब्लिश होईल असं आपण अपेक्षित धरू शकतो. कारण ऑलरेडी MCCच्या दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया संपलेली आहे. उद्या राऊंडसुद्धा पब्लिश होणार आहे आणि ज्या मुलांना MCCच्या दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल ते मुलं तिकडं जातील तर ते दुसऱ्या राऊंडमध्ये महाराष्ट्राच्या चॉईस फिलिंग करणार नाहीत. त्यामुळे मोस्ट प्रॉबली आज किंवा उद्यापर्यंत जे तर MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल जे येतं आपल्याला रिलीज होताना पाहायला मिळेल. ऑफिशियली MCCनं स्टेट वर्सेस ऑल इंडियाचं जे शेड्यूल दिलेलं होतं त्यामध्ये ऑलरेडी स्टेटची प्रोसेस 10 तारखेपासून सुरू होईल अशा पद्धतीची गाईडलाईन दिलेली होती. परंतु आता 12 तारखेला जर MCCचा दुसरा राऊंड पब्लिश होतोय तर त्याला पॅरललच महाराष्ट्राचं शेड्यूल येणं अपेक्षित आहे आणि लगेचच चॉईस फिलिंग 2 किंवा 3 दिवस त्या ठिकाणी दिले जातील आणि त्यानंतर जे तर दुसरा राऊंड महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं पब्लिश केला जाईल. सो जे जे महाराष्ट्राच्या प्रक्रियेत आहे, ज्यांना MBBS BDSची जे राऊंडची वाट पाहत आहेत त्यांना किमान अजून एक दिवस वेट करावं लागेल. आणि जे ऑलरेडी MCCच्या दुसऱ्या राऊंडमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी होते त्यांना सिलेक्शन लिस्टसाठी, अलॉटमेंटसाठी उद्या सायंकाळपर्यंत वेट करावं लागेल. लिस्ट जशी पब्लिश होईल ती तुम्हाला मी शेअर करेल. तुर्ताशी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. जे जे मुलं या प्रक्रियेत आहेत, ज्यांना MCCच्या दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांनी आवर्जून सांगतो, 13 सप्टेंबर ते 19 सप्टेंबरच्या दरम्यान आपली ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.